लाल झेंड्याची. महामोर्चाच्या या तमाम पेठ तालुका किसान सभेच्या आणि DYFIच्या संयुक्त विद्यमानं आज आपण हा महामोर्चा सन्मानित आमदार JP Gavit साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण काढतो आहोत. आज हा दुसरा दिवस आहे आणि आमच्या मागण्या तत्पर 2 वर्षापासून सरकारचं डोकं ठिकाणावर नाही आहे, म्हणून आमचं जल जमीन जंगल हक्काचं असताना तमाम सर्व अधिकारी मंत्री महोदयांनी आपल्याला केळ्याची टोपली दाखवलेली आहे. आणि म्हणून गावित साहेबांनी सांगितलं की आमरण उपोषण करण्यासाठी 26 तारखेला आपल्याला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात आणि त्यांच्या ऑफिसवरती आपण हा महामोर्चा पायी घेत आहोत.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी व किसान सभेच्या पुढाकाराने लाँग मार्चला काल पेठ येथून सुरुवात झाली असून आज दुसरा दिवस आहे. माकपा आणि किसान सभेच्या पुढाकाराने शेतकरी, शेतमजूर, कामगार, वनपट्टेधारक यांचा विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला असून या मोर्चामध्ये पेठ तालुक्यातील आडगाव उंबरपाडा येथील महिला गुलबाबाई चौधरी यांना चक्कर येऊन बेशुद्ध पडली असून माजी उपसभापती महेश टोपले यांनी या महिलेस गोळशीफाटा येथील खाजगी रुग्णालयात दाखल केले आहे. दरम्यान तिची तब्येत स्थिर असून या लाँग मार्चकडे सरकारने आता तरी लक्ष द्यावे आणि मागण्या मान्य कराव्यात यासाठी हा मोर्चा काढण्यात आला आहे. हा मोर्चा 26 फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.